स्वर्गीय राजेंद्रजी श्रीवास्तव वरिष्ठ महाविद्यालय, पारध तालुका, भोकरदन, जिल्हा Jalna. खालील अभ्यासक्रमासाठी प्रवेश देणे सुरू. M S W, Master of Social Work, B B A, B Com, B B A, D Lib. महाविद्यालय हेच परीक्षा केंद्र. अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी.
सुसज्ज इमारत, निसर्गरम्य वातावरण, सर्व कॅटेगरीच्या व ओपनच्याही विद्यार्थ्यांना भारत सरकार शिष्यवृत्ती योजना लागू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तेचाळीस तेरा झिरो नऊ.
कॉलेज शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. M S C I T ला प्रवेश घ्या आणि व्हा job ready. M S C I T आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण कम्प्युटर कोर्स. आजच प्रवेश घ्या.
Shri Gajanan computers, main road, bus stand जवळ, पारध. M S C I T आणि क्लिंक कोर्स प्रवेश देणे सुरू आहे. मोबाईल नंबर सत्याहत्तर झिरो नऊ सव्वीस सव्वीस सत्तावन्न.
रेणुकाई पिंपळगाव येथे हा म- अ, रक्तदान महायज्ञ अ, आयोजित केलेला आहे आणि या ठिकाणी जवळपास आत्तापर्यंत अडीचशे ब्लड बॅग ज- जमा झालेल्या आहेत. अडीचशे जणांनी रक्तदान केलेलं आहे. त्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक अभिनंदन आणि आभार. पण या रक्तदानासाठी देणाऱ्या जे लोक आहेत, त्यांनी जे रक्तदान केलेलं आहे, त्यांच्यामध्ये त्यांचे शतशः आम्ही सगळेजण ऋणी आहोत ब्लड बँका, कारण आज एका जणांनी रक्तदान केलेलं आहे तर ते तीन जणांचा जीव वाचवणार आहेत. त्यानंतर जे लोक थॅलेसिमियाचे पेशंट आहेत किंवा ज्या गर्भवती माता आहेत, ज्यांच्यासाठी जे ब्लड आपल्याला उपलब्ध करून द्यायचं आहे, तर ते ब्लड आज इतकं मुबलक प्रमाणात उपलब्ध झालेलं आहे जिल्ह्यामध्ये. तर हीच जी पद्धत आहे ती प्रत्येक जणांनी जर अवलंबली तर मला नाही वाटत की रक्तदानाचा किंवा रक्ताचा तुटवडा पडेल. कारण आज एका जणांनी रक्तदान केलेलं आहे तर तीन जणांचा जीव वाचतोय, तर त्यामध्ये हे दानात दान महादान आहे असं म्हटलं जातं. तर याला कुठेही काही वावगं ठरणार नाही, कारण आज जर एखाद्याचा जीव वाचतोय तर यासाठी जर प्र- एकाने रक्तदान केलंय तर तीन जणांचा तो जीव वाचतोय, म्हणून हे महादान आहे. प्राजक्ता जोशी.
दक्षिण यामध्ये हा अ, रक्तदान शिबिराचा प्रोग्राम राबवलेला आहे आणि ह्या आठ दिवसामध्ये कमीत कमी एक लाख एका लाखाच्या वर आज रक्तदान वाटप होत आहे. आणि हे प्रत्येक रक्त प्रत्येक जे आरोग्य ज्या महिलाला काही बिमारी असेल की एखाद्याला शुगर असते, एखाद्याला थायरॉइड असतो, एखाद्याचे बाकीचे जे काही आजार असेल, त्या लोकांना, गरीब लोकांना हे रक्तदान वाटप केले जातं. आणि ह्या माध्यमातून आपल्या ह्या नाणीजधाम सेवाच्या केंद्राच्या माध्यमातून देहदान सुद्धा होत असतात. अनेक ब- केंद्र झालेले, अनेक देवस्थान झालेले, पण आपल्या संप्रदायासारखी सुविधा कोण्याही देवस्थानामध्ये झालेली नाही. धन्यवाद. श्री गुरुदेव.
श्री गुरुदेव.
जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज यांची संक संकल्पना आहे की तुम्ही जगा, दुसऱ्याला जगवा. अशा उद्देशाने स्वामीजींनी विविध उपक्रम हाती घेतलेले आहे. त्या त्यामध्ये देहदान, रक्तदान, महापूर मदत, दुष्काळ भागात मदत, विविध मार्गावरील ॲम्ब्युलन्स, गरजू महिलांना घरघंटी वाटप, आश्रमशाळेत.
श्री गुरुदेव अनंत श्री विभूषित नरेंद्राचार्य महाराज यांच्या संकल्पनेतून आज पिंपळगाव रेणुकाई येथे भव्य असं रक्तदान महाशिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये आज भरघोस प्रमाणामध्ये चारशे एक एवढ्या रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून खूप मोठं पुण्य या ठिकाणी या ठिकाणी लाभणार आहे. नुसतंच रक्तदान नाही तर स्वामीजींच्या माध्यमातून देहदान, दुष्काळग्रस्त भागामध्ये मदत, पूरग्रस्त भागामध्ये मदत, तसेच अपघातग्रस्तांना महामार्गावरती ॲम्ब्युलन्सची सुविधा, तसेच गरजूंना शिळी वाटप, अन्नधान्याची अन्न अन्नाची वाटप हे स्वामीजींच्या माध्यमातून या समाजासाठी होताना दिसत आहे.
श्री जगद्गुरु हिंदू सम्राट नरेंद्र महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने तसेच कानिफनाथ महाराज यांच्या प्रेरणेतून भव्य दिव्य असा रक्तदान शिबिराचं आयोजन पिंपळगाव रेणुका या ठिकाणी करण्यात आलं. या रक्तदान शिबिरामध्ये हजारो अनुयायांनी तसेच समस्त सकल हिंदू समाजातील अनेक माता भगिनींनी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी नोंदवलेला आहे. आणि आज या पिंपळगाव रेणुकाईमध्ये जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज यांच्या कृपाशीर्वादाने या ठिकाणी जवळ जवळपास एक हजार लोकांचं रक्तदान शिब रक्तदान शिबिरामध्ये सहभाग नोंदवण्याची शक्यता या ठिकाणी आहे, तसेच नोंदवणार आहेत. या ठिकाणी आता बघू शकता की खूप मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदान शिबिर चालू आहे. तरी सर्व.
नरेंद्राचार्य महाराजांच्या संकल्पनेतनं सगळ्या महाराष्ट्रभरामध्ये रक्तदानाचा महायज्ञ चालू आहे. तीन जानेवारीपासून तर अठरा जानेवारीपर्यंत पूर्ण महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत जवळपास एक लाखाच्या वरती कल कलेक्शन झालेले आहे. त्या अनुषंगाने Jalna जिल्ह्यातही आजपर्यंत दीड हजार जणांचं रक्तदान शिबिर झालेले आहे. त्यामध्ये मंठा, जाफराबाद, मन आम परतूर, अंबड या तालुक्यातसुद्धा रक्तदान शिबिर झालेले आहे. खरं तर रेणुका पिंपळगावचं पहिल्यापासून रक्तदानाचा ओढ जास्त आहे.
माझ्या माहितीप्रमाणे सर्वात मोठं शिबिर जे असेल आजचं, आज जे झालेले चारशे एक भक्तांनी आज रक्तदान केलेले आहे, त्या सर्व रक्तदात्यांपर्यंत जनकल्याण रक्तपेढीच्या वतीने आभार. म्हणजे आज अशी वेळ आलेली की आज रक्तपेढ्या इथं कमी पडलेल्या आहेत. दुपारनंतर इथल्या संयोजकांनी काही रक्तपेढ्यांना बोलून त्यांना सुद्धा इथं संकलन.